महाविकास आघाडीने केला विजयाचा संकल्प. परभणी लोकसभा मतदारसंघ सर्व नेते मंडळी एकाच व्यासपीठावर. आगामी लोकसभा असो की विधानसभा निवडणूक एकमुखाने एका दिलाने लढण्याचा आणि जिंकण्याचा संकल्प महाविकास आघाडीच्या आजी माजी लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी पंधरा मार्च रोजी आयोजित केलेल्या मेळाव्यातून सोडला. पार पाथरी रस्त्यावरील राजलक्ष्मी लॉन्सच्या सभागृहात आयोजित केलेल्या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार श्रीमती फौजिया खान या अध्यक्षस्थानी होत्या.
कुठे गेला तर हा घंटाड मामा तुमच्या विरोधात उभा राहणार.
यावेळी खासदार संजय जाधव, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, आमदार सुरेश वरपुडकर, माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे, माजी आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार व्यंकटराव कदम, माजी आमदार सीताराम घंडाट, माजी आमदार सौ मीराताई रेंगे, माजी आमदार सुरेश जेथलिया, माजी आमदार शिवाजीराव चौथे, माजी आमदार संतोष सांबरे तसेच इतरही पदाधिकारी उपस्थित होते.
आणि त्या दिवशी त्यांनी मला.
आघाडीच्या मेळातून लोकसभा विधानसभा निवडणूक या सोप्या नाहीत. भारतीय जनता पार्टी नीतिमूल्य वगैरे वेशीला टांगून सामदाम दंडभेद वगैरेसह लढतीला उतरली आहे. त्यामुळे भाजपाविरुद्ध या लढाईत पूर्ण ताकदीने उतरावे लागणार आहे, असे स्पष्ट करीत आजी माजी लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टीच्या राज्य व केंद्रातील सरकारच्या कारभारावर टीकेचे झोड उठवले. सर्व स्तरावर हे सरकार पूर्णतः अपयशी ठरले असे स्पष्ट करतेवेळेस संपूर्ण देशभरात विकासाच्या निव्वळ गप्पा मारण्यापलीकडे या सरकारने काही केले नाही. यावेळी खासदार संजय जाधव यांनी आपल्या भाषणातून म्हणाले की दोन हजार एकोणीस निवडणुकीवेळी वेगळी वेळ होती, आता दोन हजार चोवीसची निवडणूक यापेक्षा सोपी नाही आहे. निवडणुकीत आघाडीतील सर्व नेते मंडळी आपल्यासोबत आहेत असे स्पष्ट करतेवेळेस सर्व नेते मंडळी एकमुखाने एका दिलाने विरोधकांचे चार हात करीत प्रखरपणे लढण्याची गरज आहे. लढाई जिंकायची आहे, तुमच्याशिवाय ते लढाई होऊ शकणार नाही. तुम्ही आहात तर ही लढाई आहे. या लढाईत यश निश्चित आहे, परंतु त्यासाठी रस्त्यावर उतरणे, सर्वसामान्य मतदारांसोबत थेट संपर्क साधण्याची गरज आहे. या मेळाव्यात परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाराजी शब्द शब्दकोशातून काढून टाकणे आणि एकी शब्दाला खऱ्या अर्थाने अंडरलाईन करणे, त्या एकीनं काम होईल आपलं, एवढं मला तुम्हाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगायचं. आणि त्यामुळे आपल्या आता रुसवे फुगवे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठल्याही परिस्थितीत काढून टाकावं. चिन्ह नवीन आहे, ह्या चिन्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करा. मशाल ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. या बाबतीतलं एक महत्वाची सूचना आहे, आपले आपले गावं सांभाळा, बूथ सांभाळा, अशी मी विनंती या निमित्ताने करतो. आणि वारकरी संप्रदायाचे असलेले आपले एक ज्यांना ॲडिशनल डिग्री ती म्हणजे हरिभक्त परायण म्हणता येईल असे आमचे बंडुबास, ज्यांना सर्व धर्म समभावाचा निश्चित प्रकारचा पाठिंबा मिळेल आणि आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एक वारकरी संप्रदायातला एक सज्जन आणि चांगल्या स्वभावाची व्यक्ती या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून निश्चित प्रकारे येणाऱ्या काळात आपल्या देशाला आणि राज्याला.
मेळावा एक समन्वयाचा मेळावा होता.
हे उमेदवार म्हणून बोलवलेला मेळावा नव्हता, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हा मेळावा बोलवला होता की बा सगळ्या पक्षाचे लोकसभेतले जे काही पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, मग ते आजी असतील माजी असतील, सगळ्यांनी एकत्र बसून एक विचाराची देवाणघेवाण करावी आणि आम्ही सगळेजण संघटित होऊन या ठिकाणी या राक्षसाला वध करणार आहोत अशा स्वरूपाची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
नेमकी कशा प्रकारची निवडणूक वाटते ही लोकसभा?
ही लोकसभेची निवडणूक, अरे ही लोकसभेची निवडणूक म्हणजे हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीची निवडणूक आहे. ही निवडणूक चांगल्या प्रकारची बघायला मिळेल आपल्याला. पुढचा उमेदवार कोण आहे ह्याला आम्ही महत्त्व देत नाही, परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांना, दुपटीपेक्षाही जास्त मतांना निवडून येईल एवढं आपल्याला मी उमेदवार म्हणून आत्मविश्वासानं सांगतो. कारण मतदारांमध्ये ती तीव्रता आहे, मतदारांमध्ये क्रोध आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सामान्य नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम या सरकारनं केलंय. मग त्यामध्ये नोकरदार वर्ग सोडला नाही, शेतकरी सोडला नाही, व्यापारी सोडला नाही, जी एस टीच्या नावाखाली, I D, C I D, income tax, ईडीच्या नावाखाली सोडला नाही. प्रत्येकाला नमो हराम करण्याचं काम या नमो सरकारनं या ठिकाणी ज्याच्यामध्ये केलंय त्याची चीड सामान्यातल्या सामान्य माणसाच्या हृदयामध्ये आहे आणि ती मत मताच्या रूपानं प्रगट होणार आहे, हे आपल्याला उघड्या डोळ्यानं बघायला मिळेल.